नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2ची द्वितीय सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांची आहे आणि वेळ हा 2 तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला 9वीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता 9वी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्यायाचे वर्णाक्षर लिहा. 5 गुणांसाठी 5 योग्य पर्याय तुम्हाला निवडायचे आहेत. प्रश्न पहिला, हाडे ही टिंबटिंब प्रकारची ऊती आहे. त्याचा अ पर्याय बरोबर आहे संयोजी. बघा, जो योग्य पर्याय असेल त्याचे वर्णाक्षर तुम्ही लिहायचे आहे. दुसरे विधान, धूम्रपानाचे वाईट परिणाम तंबाखूमधील निकोटीन घटकांमुळे होतात. त्याचा अ पर्याय बरोबर आहे. तिसरे विधान, दोन चेतापेशींच्या दरम्यान असलेल्या अतिसूक्ष्म पोकळीला संपर्क स्थान असे म्हणतात. त्याचा ड पर्याय बरोबर आहे. चौथा प्रश्न, टिंबटिंबचे कार्य रेडिओ लहरींवर अवलंबून असते. त्याचा अ पर्याय बरोबर आहे. पाचवा प्रश्न, फळ पिके हे टिंबटिंब संप्रेरकावर अवलंबून असते. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा. 5 गुणांसाठी 5 उपप्रश्न सोडवायचे आहेत. त्यातील पहिला प्रश्न आहे सहसंबंध लिहा. दुसरा प्रश्न आहे विसंगत घटक ओळखा. जलवाहिनी, रसवाहिनी, स्थायी ऊती आणि विभाजी ऊती यातील विसंगत घटक ओळखायचा आहे. तिसरा प्रश्न आहे नाव लिहा. तोंडाच्या आतील अंतस्तरातील ऊती. चौथा प्रश्न, सत्य की असत्य ओळखा. वृक्कामधील ऊती ग्रंथिल अभिस्तर ऊती असतात. हे विधान असत्य आहे. पाचवा प्रश्न, DNAचा दीर्घरूप नाव लिहा. उत्तर आहे डीऑक्सिरायबो न्यूक्लिक ॲसिड. प्रश्न दुसऱ्यातील अप्रश्न, शास्त्रीय कारणे लिहा. कोणतेही 2 लिहायचे आहेत 4 गुणांसाठी. पहिले विधान, वृक्काची कार्यक्षमता कमी झाल्यास रक्तविश्लेषण करावे लागले. उत्तर, सजीवांमध्ये अनेक नको असलेले घातक पदार्थ जसे युरिया, युरिक आम्ल, अमोनिया तयार होतात. हे पदार्थ जर शरीरात साचून राहिले किंवा शरीरात जास्त काळ राहिले तर गंभीर इजा पोहोचवू शकतात वा काही वेळा त्यामुळे मृत्यूही होऊ शकतो. वृक्क निकामी झाल्यास शरीरातील रक्त हे नायट्रोजनयुक्त विषारी पदार्थ साचून राहतात. हे पदार्थ बाहेर काढण्यासाठी कृत्रिम उपकरणाचा वापर करावा लागतो, अन्यथा अशा रुग्णाचा मृत्यू ओढवतो. म्हणून वृक्कांची कार्यक्षमता कमी झाल्यावर रक्तविश्लेषण करतात. पुढे आहे दुसरे विधान, धूम्रपानामुळे अतिताण येतो. या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू.
कारण सिगारेट किंवा विडीमध्ये तंबाखू असते. यात निकोटीन हा हानिकारक घटक असतो. याचा दुष्परिणाम मध्यवर्ती आणि परिघीय चेतासंस्थेवर होतो. यामुळे धमन्या टणक होतात, म्हणजेच धमनी काठिण्यता झाल्यामुळे रक्तप्रवाहाला अडथळा येऊन रक्तदाब वाढतो. याचाच अर्थ धूम्रपानामुळे अतिताण निर्माण होतो. आणि पुढे आहे तिसरे विधान, घाईने जेवण करताना कधीकधी ठसका लागतो. तिघांपैकी कोणत्याही दोन विधानांची कारणे लिहा, लिहायची आहेत. पुढे आहे प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पाचपैकी कोणत्याही तीन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत 6 गुणांसाठी. पहिला प्रश्न, सिकलसेल ॲनेमिया या आजाराची उपचार पद्धती लिहा. 2, फरक स्पष्ट करा, जलवाहिनी आणि रसवाहिनी. 3, सुबक नाम नामनिर्देशित आकृती काढा, न्यूरॉन. चौथा प्रश्न, ऊती म्हणजे काय? ऊती संवर्धनाची संकल्पना स्पष्ट करा. आणि पाचवा प्रश्न, आनुवंशिक विकृतींची नावे व गुणसूत्रांची संख्या लिहा. पुढे आहे प्रश्न तिसऱ्यातील अप्रश्न, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 7पैकी कोणत्याही 5 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत 15 गुणांसाठी. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराला या ठिकाणी 3 मार्क्स मिळतील. पहिला प्रश्न, कृषी पर्यटन म्हणजे काय? त्याचे फायदे लिहा. दुसरा प्रश्न, गुणसूत्रे म्हणजे काय? त्याचे प्रकार लिहा. तिसरा प्रश्न, हरित क्रांती म्हणजे काय? तिचे जनक कोण होते? त्यामुळे कोणते फायदे झालेत? चौथा प्रश्न, न्यूटन पद्धतीच्या दुर्बिणीची कार्यपद्धती लिहा. पाचवा प्रश्न, जनुकीयदृष्ट्या उन्नत पिकांच्या जाती कोणत्या? सहावा प्रश्न, जैवतंत्रज्ञानातील दोन महत्त्वाच्या तंत्रांची माहिती लिहा. सातवा प्रश्न, रेशीम उत्पादन टीप लिहा. पुढे आहे प्रश्न चौथा, खालील प्रश्नांचे सविस्तर उत्तरे लिहा. 2 प्रश्न दिलेले आहेत, कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे 5 गुणांसाठी. प्रश्न पहिला, योग्य उदाहरणाद्वारे वनस्पतीतील समन्वय स्पष्ट करा. या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू. उत्तर, वनस्पतींमध्ये प्राण्यांप्रमाणे चेतासंस्था किंवा स्नायूसंस्था नसतात. बाह्य उद्दीपनास प्रतिसाद म्हणून वनस्पतींच्या कोणत्याही भागाची हालचाल होते, काही वेळा वाढ होते. अशा दोन प्रकारच्या हालचाली म्हणजे वृद्धी संलग्न आणि वृद्धी असंलग्न हालचाली होय. या वनस्पती समन्वय घडवून आणतात. यांनाच अनुवर्तन किंवा अनुवर्ती हालचाल म्हणतात. अनुवर्तन पुढील प्रकारचे असते: प्रकाशानुवर्ती हालचाल, गुरुत्वानुवर्ती हालचाल. 3 आहे जलानुवर्ती हालचाल. वनस्पतींची मूळ संस्था पाण्याच्या दिशेने हालचाल करते, याला जलानुवर्ती हालचाल म्हणतात. 4 आहे रसायन अनुवर्तन. वनस्पतींचे काही भाग विशिष्ट रसायनांच्या दिशेने हालचाल दर्शवतात. उदाहरणार्थ बीजांडाच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ हे रसायन अनुवर्तन आहे. या सर्व हालचाली वनस्पतींच्या वाढीशी संबंधित आहे, म्हणून त्या वृद्धी संलग्न हालचाली ठरतात.
3. वनस्पतीतील वृद्धी असंलग्न हालचाली वाढीशी संबंधित नसतात. भोवतालच्या परिसरातील बदलांना प्रतिसाद म्हणून वनस्पतीतील संप्रेरके वनस्पतींमध्ये विविध प्रकारच्या हालचाली घडवून आणतात. लाजाळूसारख्या वनस्पती विद्युत रासायनिक आदेशांचा उपयोग करतात. वनस्पती पेशी त्यांच्यातील पाण्याचे प्रमाण कमी जास्त करतात, त्यामुळे त्यांचा आकार बदलतो आणि हालचाल घडते. पहा, 5 गुणांसाठी आहे हा प्रश्न, त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर देखील मोठे आहे. अशा प्रकारे योग्य उदाहरणाद्वारे वनस्पतीतील समन्वय स्पष्ट करायचा आहे. पुढे आहे दुसरा प्रश्न, जमिनीवर स्थित असणाऱ्या प्रकाशीय दुर्बिणीतून अवकाशाचे निरीक्षण करताना कोणत्या समस्या उद्भवतात, या अडचणींवर कशी मात केली जाते? दोघांपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर अभ्यासायचे होते. आपण पहिल्या प्रश्नाचे उत्तर अभ्यासलेले आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता 9वीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2ची प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.